पाणी कमी असताना शेतकऱ्यांनी भरपूर खर्च केला. टमाटा, वांगी, मिरची, काय नाही ते खरबूज, कलंगडी सगळी लावलीत शेतकऱ्यांनी, पण ते आता पाणी नसल्यामुळं वाया गेलं आहे. आता पाऊस पडला तरी त्याचं आता पीक येईना त्याचं, असं झालं. शेतकऱ्यांनी काय करावं हीच कळत नाही.
ज्या मान्सूनच्या प्रतीक्षेमध्ये बळीराजा डोळे लावून ब बसलेला असतो तो मान्सून तब्बल चौदा दिवस सोळा वर्षात पहिल्यांदाच अगोदर दाखल झाला आहे मे महिन्यामध्ये. त्यामुळं हा मान्सून कुठंतरी फायदा करण्याऐवजी तोटा करतोय का अशी परिस्थिती या शेतकरी राजासमोर निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता, आपण आता मोहोळ तालुक्यातल्या एका शेतामध्ये आहोत आणि या ठिकाणी टमाट्याची झाडं ह्या पावसामुळं आडवी झालेली आपण बघू शकता. दोन दिवस झालं पावसाच्या सरी मोठ्या प्रमाणात कोसळत असल्याकारणानं शेती पिकाचं नुकसान होतं आहे. ज्या टमाट्याला काही दिवसापूर्वी तीन रुपये किलो भाव मिळत होता तो टमाटा आता दहा ते बारा रुपये किलो दराने विकला जातोय. मात्र आता अचानक पाऊस आल्याने हा टमाटा सडण्याच्या मार्गावर आहे आणि हा झाडं पडतात, त्यामुळे शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान होताना या ठिकाणी बघायला मिळतं आहे. काही शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय एकंदरीत मान्सूनचा फायदा होताना दिसतोय किंवा तोटा काय सांगा.
मान्सूनचा तोटा झालेला आहे भरपूर. औंधा लवकर मे महिन्यात पंधरा दिवस अगोदर म मान्सून दाखल झाल्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. सर्वच पिकाचं नुकसान झालेलं आहे. टमाटा, मका, वांगी, कारली, दोडका हे सर्व पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. याची सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी.
आता तुमचा टमाटा आहे तो कशा स्थितीमध्ये आहे, कसा रुपये विकला जातोय किंवा आता काय स्थिती आहे याचं काय यातून?
आता सध्या टमाटा दोन ते तीन रुपये किलोने विकला जातो आहे. टमाटा एकदम गोटी बारीक झालेला आहे. टमाटा असा विकण्याच्या लायकीचा राहिलेलाच नाही. टमाटा सडलेला आहे पूर्ण. झाडं पण कोसळलेले आहेत खाली जमिनीवर. त्यामुळं टमाट्याला आता आता भावात तेजी आलेली आहे, पण टमाटा मालच निघू शकत नाही भरपूर.
भावात तेजी आले म्हणतात, दोन तीन रुपये पण टमाटा परवडतोय का काय?
नाही नाही परवडत नाही टमाटा सध्या काही.
हां, काय खर्च तर निघतो का उत्पादन?
खर्च खर्च पण निघू शकत नाही सध्या. टमाट टमाटा पिकात आता.
तर या ठिकाणी दुसरे शेतकरी देखील आहेत. पाठीमागच्या जवळपास चाळीस ते पन्नास वर्षापासून शेतकरी शेती करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. काय मान्सूनचा फायदा होईल की तोटा होईल काय?
काय भरपूर पडला तर तोटा बी होईल, कमी पडला तर फायदा बी होईल, असं त्याची गोष्ट आहे.
आता लवकर दाखल झालेला आहे, चौदा दिवस अगोदर, सोळा वर्षात पहिल्यांदाच अगोदर आलेला आहे. काय सांग,
दाखल झाला आहे चांगली गोष्ट आहे, पण आता शेतकऱ्यांनी खरीप पेरावं का न पेरावं असं झालं. आता दाखल झाला म्हणून पेरला, उद्या जरी लांबला तर शेतकऱ्याचं भरपूर नुकसान होणार आहे. महाग मुलकाचं बी भराना खात घेणार शेतकरी दम काढत नाही ना, आता येईल म्हणून आशेवर करते परत पुन्हा.
आता श शासनानं जरी सांगितलं बाबा खरीप पेरू नका म्हणून, पण शेतकरी दम खात नाही ना. शेतकरी आता पाऊस पडला की महाग मुलकाचं पैसे बी भरान खात आणून पेरते. जर उद्या मासूम जर लांबला तर शेतकऱ्याची फार नुकसान होणार आहे.
आत्ताच्या मान्सूननं काय नुकसान झालंय शेतीमध्ये?
नुकसान शे उन्हाळ्यात ब भरपूर पाणी कमी असताना शेतकऱ्यांनी भरपूर खर्च केला. टमाटा, वांगी, मिरची काय नाही, खरबूज, कलंगडी सगळी लावलीत शेतकऱ्यांनी, पण ते आता पाणी नसल्यामुळं वाया गेलं आहे. आता पाऊस पडला तरी त्याचं आता पीक येईना त्याचं, असं झालं. शेतकऱ्यांनी काय करावं हेच कळत नाही.
काय तुमची डाळिंबाची बाग देखील आहे, काय एकंदरीत
आहे की बाग आहे, काय वर्षामुळं आता ती सेटिंगच झालं नाही. उन्हामुळं टेम्परेचर जास्त होतं, पाणी कमी होतं, त्याच्यामुळं ती सेटिंग झालं नाही. एका एका झाडाला चार चार कॅरेट निघायचे, आता एक कॅरेटसुद्धा निघत नाही माल.
खरीपीच्या पेरण्याचं काय करायचं? लवकर दाखल झाल्यामुळं काय खरीपीच्या पेरण्या होतील आता?
मग ती होतेला शेतकरी दम खात नाही म्हटलं ना आम्ही आता शेतकरी पेरणार पण महाग मुलकाचं बी भरान घेणार, पण ती आता पुन्हा डबल पेरणी करायचा वेळ आला तरी शेतकऱ्याला अवघड होतं आहे. हां,
म्हणजे मान्सून फायद्याचा आहे तसा तोट्याचा पण.
तोट्याचा पण आहे, जेवढा फायदा होऊ शकतो त्याचा तोटा बी होऊ शकतो. आता जर पेरलं शेतकऱ्यांना पुन्हा जर महिना पंधरा दिवस पाऊस लांबला तर अवघड होतं, शेतकऱ्या जळून जाते सगळं.
काय सांगाल तुम्ही, मान्सूनचं काय तुमच्यावर परिणाम झाला शेती पिकावर?
मान्सूनचा असा परिणाम झालेला आहे, काही दिवसापूर्वी ह्या टमाटा केला, टमाट्याची रोपं मुलकाची महाग आणली, उन्हाचा चटका पडत होता, उन्हाच्या चटक्यातनं त्याच फटक्यातनं वाचली. आता रोपं तयार झाली, माल विक्रीला आला आणि पावसानं झोडपल्यामुळं सर्व सर्व झाडं आडवी पडलीत आणि सलग पाऊस असल्यामुळं उन्हाचा म्हणजे हे वातावरण नसल्यामुळं फवारता येत नाही, काय करता येत नाही, माल गोटी बनायला लागला आणि झाडं सगळी खराब होऊन चाललीत. त्यामुळं अतोनात नुकसान आहे. रोपाचा खर्च, लागणीचा खर्च, ते सगळं काय काहीसुद्धा परवडत नाही, मातीमोल व्हायला लागलं सगळं.
मान्सून यावं म्हणून तुम्ही आभाळाकडे डोळं लावून बसला होता, काय आताची स्थिती आहे? मान्सून आलाय, कसं स्वागत करता?
आता मान्सून येईल हे कोणाला कल्पनाच नव्हती. आम्ही त्या हिशोबानं माझं कमीत कमी एक एकर मेथी, दोन एकर वाळकं आहेत. आता सर तुम्ही बघू शकतात, आता टमाटा एक एकर आहे, मिरची एक एकर आहे. म्हणजे ह्याची नुकसान कशी झाली की जोपर्यंत आम्हाला वाटत होतं की मिरगाला पाऊस येईल त्या हिशोबात हे माल तवरचं उठ उच उठाव होईल ऊन पडल्यामुळं. पण हे असं झालं की ते आधी पाऊस आल्यामुळे हे मालच नासायला लागला आहे. आता बघा, बाया जर चिखलामध्ये बाया तोडा लावल्यात, मिरची तोडा लावली तर एक बाई दोन बॅगा तोडती, तीनशे रुपये हजेरी चालली. मिरची चालली चारशे रुपयानं दहा किलो. कशी प कशी किती उरायचे पैसे? खर्च तर मुलकाचा केला त्याला. तेवढी मिरचीला कन कमीत कमी पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे तिला. मग
म्हणजे पंधरा दिवसाचा तुमचा माल निघणारा तो मान्सून पावसामुळे नुकसान झालं.
ते ते पावसामुळे नुकसान व्हायला लागलं. आणि जर पाऊस जर दरवर्षी हिशोबाला आला असता का तर मग काहीच वाटलं नसतं ना.
पण ते अगोदर पडल्यामुळं नुकसान आता ह्या शेंगा आहेत तुम्ही बघतात, शेंगा एक एकर शेंगा ह्याला कमीत कमी साठ सत्तर किलो बी आहे. सत्तर किलो बियामध्ये आता ह्या- ही जर उगवायला लागली तर ह्याचं काय व्हायचं? फायदा होणार का तोटा होणार?
तोटा होणार, जाग्याला वापरणार आहे शेंग.
हां, जागेला वापायला लागली आता सध्या. तुम्ही बघू शकता, उपसून सुद्धा बघू शकता, तो वापायला लागली शेंग.
काय काय एकंदरीत किती नुकसान झालं आता तुमचं?
आमचं जर जर सगळा जर विचार केला का,
शेंगाकडे चला मावली, शेंग उपसा.
आता जर सगळा जर विचार केला तर माझं मी सध्या आता पाच एकर तरकारीमध्ये आहे. पाच एकरला कमीत कमी नाही म्हणलं तर एक तीन साडेतीन लाख रुपये खर्च आहे माझा सध्या. आणि जर ते तीन साडेतीन लाख जर नाही निघले तर काय करा शेतकरी?
पाच एकरामध्ये जवळपास साडेतीन लाख रुपये तरकारीसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांनी घातलेले आहेत आणि शेतामध्ये शेंगा आहेत आणि ते शेंग पावसामुळं जाग्यावर वापण्याची शक्यता या ठिकाणी शेतकरी वर्तवत आहेत. आपण शेंग बघू शकता, या ठिकाणी काढणीला आलेली शेंग आहे आणि हीच परत न काढता या ठिकाणी ही परत उगवण्याची शक्यता आहे. काय नुकसान होऊ शकतं सध्या?
मुळात जो मान्सून आहे तो पंधरा दिवस अगोदर म्हणजे सोळा वर्षानंतर प्रथम सोलापूर जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल झाला आहे. सात मे रोजी येणारा मान्सून, सात जूनला येणारा मान्सून आता पंचवीस मेला हा दाखल झाला आहे. सोलापूरमध्ये परतीचा पाऊस असतो. मान्सून दाखल झाल्यानंतर परतीचा पाऊस सोलापुरात येत असतो. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या ठिकाणी मोठा पाऊस पडत असतो, परंतु सुरुवात सोलापूर जिल्ह्यापासून झाली. सोलापूरमध्ये काल एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जरी नोंद एकशे पासष्ट मिलीमीटरची झाली असेल तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायची असेल तर त्याला कमीत कमी शंभरपेक्षा जास्त मिलीमीटर पावसाची नोंद असावी लागते. परंतु गेल्या वर्षी दोनशे सोळा मीटर पावस मिलीमीटर पावसाची नोंद आणि आत्ता एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली आहे तरी शासन सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. जो काही शेतकऱ्याचा नुकसान झाला आहे त्या नुकसानी भरपाईसाठी शासन दखल घेत नाही किंवा राज्यकर्ते असतील, लोकप्रतिनिधी असेल, या लोकांनी प्रत्यक्षात शेताच्या बांधावर येऊन शेतकऱ्याचं काय जे नुकसान भरपाई झाली आहे त्या भरपाईचे तात्काळ पंचनामे करून, केवळ पंचनामे नाही तर त्यांना तात्काळ पैसे मिळावे अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. हे जर केलं तर शेतकरी सुखी राहील, शेतकरी सुखी राहिला तर पूर्ण जिल्हा सुखी राहील, राज्य सुखी राहील, देश सुखी राहील.
तर हे होते शेतकरी आणि मान्सून चौदा दिवस अगोदर दाखल झाल्यामुळे शेतकऱ्यांची हाताला काढणीला आलेले पिकं कशा पद्धतीनं नुकसान होत आहेत हे देखील आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळं शासनाने शेती पिकावर येऊन पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या ठिकाणी शेतकरी करताना बघायला मिळत आहेत.